कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मंगळवारी राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे आणि उपमुख्यमंत्री ajitpawar शिवाय कोकाटे यांच्यात सोमवारी याबाबतची चर्चा होईल अशी शक्यता आहे. या चर्चेनंतर माणिकराव कोकाटे मंत्रिपदाचा राजीनामा देतील अशी शक्यता आहे. सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि सरकारला भिकारी म्हटल्यामुळे कोकाटेंविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली गेली आहे. अगदी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्या या वर्तनावर नाराजी व्यक्त केली आणि या वाढत्या नाराजीमुळे कृषीमंत्री कोकाटेंचा राजीनामा होईल अशी दाट शक्यता आहे. आज संध्याकाळी ajitpawar पक्षातल्या इतर वरिष्ठ नेत्यांसोबत सुद्धा चर्चा करतील अशी शक्यता आहे. माणिकराव कोकाटे यांनी मात्र या वादावर बोलणं टाळलंय.
जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
त्या संदर्भात मी नंतर
जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
त्या संदर्भात मी नंतर.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुशांत, आता आपण बघतोय की माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भातल्या चर्चा आता आणखी वेग घेत आहेत. स्वतः अजितदादा त्यांच्याशी बोलणार आहेत असं कळतंय. काय नेमकं याबाबत घडू शकतं?
रिद्धी, खरं तर मागील 2 आठवड्यापासून माणिकराव कोकाटे यांच्यामुळे महायुती सरकार अडचणीत आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांचा सभागृहातला रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि त्यानंतर त्यांनी सरकार भिकारी असल्याचं केलेलं वक्तव्य यामुळे अर्थातच महायुतीतील प्रमुख नेते जे आहेत ते नाराज आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील याबाबत नाराजी आहे ती व्यक्त केल्याची आपल्याला माहिती मिळते आणि कुठेतरी सरकारची बदनामी होऊ नये, ही बदनामी टाळण्यासाठी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा येत्या मंगळवारपर्यंत घेतला जाऊ शकतो अशी आपल्याला वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली. अर्थात ajitpawar पक्षाचे प्रमुख आहेत, ते सर्वस्व निर्णय घेणार आहेत. मात्र माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आता महायुतीतील प्रमुख नेत्यांकडून आणि त्यांच्याच पक्षातील काही प्रमुख आमदारांकडून केली जाते. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की ज्या पद्धतीने ते सातत्याने विधानं करतायत, म्हणजे हे त्यांचं पहिलं विधान नाही, याआधी देखील त्यांनी अनेक विधानं केली होती आणि त्यामुळे पक्ष अडचणीत आला होता. आणि कृषीसारखं महत्त्वपूर्ण खातं त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडून अशी विधानं येणं योग्य नाही असा एक सूर तयार झालेला आहे. त्यामुळे ajitpawar खरं तर सोमवारी माणिकराव कोकाटे यांच्यासोबत बोलतील आणि त्यानंतर ajitpawar सर्वस्वी निर्णय जो आहे तो घेतील. मात्र जी आपल्याला वरिष्ठ पातळीवरून माहिती मिळते त्यानुसार माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा येत्या मंगळवारपर्यंत घेतला जाऊ शकतो, कारण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकी अगोदर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाईल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. अर्थात मुख्यमंत्री devendra fadnavis हे नुकतेच दिल्ली दौऱ्यावर देखील गेले होते आणि या दौऱ्यादरम्यान ज्या पद्धतीने महाराष्ट्रात महायुती सरकारमधील मंत्र्यांची वक्तव्य आहेत, त्यांची वागणूक आहे, याची दखल केंद्रीय नेतृत्वाने देखील घेतल्याची आपल्याला माहिती मिळते. त्याचमुळे कुठेतरी अशी वक्तव्य करणार आणि अशी वर्तवणूक करणाऱ्या मंत्र्यांना या मंत्रिमंडळात ठेवायचं का, असा एक प्रश्न उपस्थित झाला होता आणि त्याचमुळे आता माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. आणि याबाबत माणिकराव कोकाटे यांना विचारलं असता त्यांनी बोलणं टाळलेलं आहे. त्यांना काही पक्षाने सूचना केल्यात का, बोलू नका, कारण ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटे यांची विधानं येत होती त्यामुळे ajitpawar यांची राष्ट्रवादी अडचणीत सातत्याने येत होती, त्याचमुळे त्यांच्यावर आता बोलण्यास बंदी पक्षाने घातली का, असा देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सुशांत सगळ्या तपशिलांसाठी.